वागदरी गावाचे सुपुत्र युवा उद्योजक श्री प्रकाश चंद्रकांत मंगाणे यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा वागदरी येथे शाळेतील विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य वाटप, वीस गरीब मुलींना शालेय बॅग व सर्व एकशे पंधरा मुलींना वही पेन पेन्सिल वाटप श्री प्रकाश मंगाणे यांची कन्या कुमारिका अद्विका प्रकाश मंगाणे यांच्या व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच श्री शिवानंद गोळसगाव यांनी भूषवले. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापक श्री बाबासाहेब बनसोडे सर यांनी करून कार्यक्रमास सुरुवात केली. कार्यक्रमास प्रमुख अतिथी सौ रेखा प्रकाश मंगाणे, सौ अंजली दत्ता मंगाणे, ग्रामपंचायत सदस्य वीरभद्र मंगाणे, युवा नेते सुनील सावंत, युवा नेते रमेश मंगाणे, वागदरी केंद्राचे केंद्र प्रमुख मोनाळी सर, टायगर ग्रुप अध्यक्ष शरण माशाळे, श्री नागेश स्वामी, साहिल नदाफ सर्व प्रमुख अतिथी यांचे शाळेतर्फे यथोचित असा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष लक्ष्मी दुर्गे, शिक्षणप्रेमी शिवशरणप्पा सुरवसे, अक्कलकोट तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नाभिक महामंडळ, मुख्याध्यापक बाबासाहेब बनसोडे सर, सहशिक्षिका Giri madam, Khand madam, Survase madam यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन शिवशरणप्पा सुरवसे यांनी केले. आभार मुख्याध्यापक बाबासाहेब बनसोडे सर यांनी मानले.